चा या विरोधात खरं तर उत्तर म्हणजे उद्याची रॅली आहे आणि उद्याच्या रॅलीनं जर उत्तर दिलं तर जनतेच्या न्यायालयात निर्णय आपल्याला जे जे कार्यकर्ते असेल शेतकरी असेल शेतमजूर असेल तुम्ही हा प्रसंग सगळा पाहिला आहे आपली काही चूक नसताना धडपण्याचा प्रयत्न केला नम्र आवाहन करतो गाडीची वाट पाहू नका मिळेल त्या गाडीने या जे वाहनं भेटन त्या वाहनानं या ही दडपशाही मोळाची असल तर संख्येनं मोडता येतं आणि उद्याची संख्या जर भेटली तर मग याला सबक दाखवल्याशिवाय आपण राहणार नाही म्हणून सर्वांना नम्र विनंती उद्या दहा वाजता जिल्हा स्टुडिओवरून आपण पूर्ण रॅली काढतो आहे आणि एक एक दोन वाजता आपण सभा घेतो आहे नेहरू मर्गामध्ये पण सभेपेक्षा रॅली देणं फार गरजेचं आहे सर्व आमच्या मित्र कार्यकर्ता आई बहीण मोठे भाऊ वडीलधारी मंडळांना नम्र विनंती करतो का उद्याच्या रॅलीत हे आंदोलनात सहभागी व्हा निवडणूक नव्हे जनआंदोलना पहिलेच म्हटलं आणि पुन्हा आपल्या आयुष्याला हे आंदोलन आज काल आज आजच्या याच्यात आपल्याला करावं लागलं त्याचं उत्तर म्हणून आपण प्रत्येकाची पावलं पळावी एवढी नम्र विनंती